Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. जिल्हाधिकारी माननीय विवेक जॉन्सन यांनी 2 जुलै रोजी जवाहर नवोदय विद्यालयात भेट दिली. या भेटीचे नियोजन विद्यालयाचे प्राचार्य श्री विजय कुमार भोस यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. सर्वप्रथम जिल्हाधिकाऱ्यांनी विद्यालयाच्या शैक्षणिक संकुलनाची, ग्रंथालयाची, विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाची आणि मैदानाची पाहणी केली. यावेळी विद्यालयाच्या बहुउद्देशीय कक्षामध्ये जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्या स्वागत समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी विद्यालयाचे प्राचार्य श्री विजयकुमार भोस यांनी पुष्पगुच्छ देऊन जिल्हाधिकाऱ्यांचे स्वागत केले आणि दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांचे स्वागत गीत ऐकून जिल्हाधिकारी भारावून गेले. त्यानंतर प्राचार्य श्री विजयकुमार भोस यांनी आपल्या संक्षिप्त मनोगतात जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांचा परिचय विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना करून दिला. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की जर तुम्हाला आयुष्यात यश संपादन करायचे असेल तर तुम्ही शालेय जीवनापासूनच आपल्या मनात एक स्वप्न बाळगून त्याप्रमाणे प्रयत्न केले पाहिजेत. त्याशिवाय आपणास यश प्राप्त होऊ शकत नाही. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांना अवगत केले की नेहमी अभ्यास करून फक्त वर्गात प्रथम क्रमांक मिळवणारा विद्यार्थीच फक्त भविष्यात यशस्वी होतो असे नाही, तर ज्या विद्यार्थ्यांना शालेय जीवनात बोधात्मक, भावात्मक, क्रियात्मक आणि आध्यात्मिक विकास होतो तोच विद्यार्थी जीवनात नक्कीच यशस्वी होतो. या कार्यक्रमासाठी बीड जिल्ह्याचे प्रशासकीय सेवक, तहसीलदार, विद्यालयाचे वरिष्ठ शिक्षक श्री V. K. Sonawane sir तसेच विद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालनाचे काम श्री P. B. Kamble sir यांनी केले. या कार्यक्रमासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन श्री P. K. Singh आणि सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थी टीम यांनी केले, अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.